महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती यंदा खालापूर पोलीस ठाण्यात प्रथमच अत्यंत उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. या आगळ्या उपक्रमामुळे परिसरातून खालापूर पोलीस दलावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या विशेष कार्यक्रमात खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. तसेच बौद्ध पद्धतीने पूजा पठण करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक सचिन पवार, त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी, बौद्ध समाज विकास मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पत्रकार बांधव तसेच शिवव्याख्याते प्रशांत देशमुख आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खालापूर परिसरात अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करणाऱ्या अपघातग्रस्त टीमचा देखील या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. टीमचे अध्यक्ष गुरुनाथ साटेलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सामाजिक सेवेला गौरवण्यात आले. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक सलोखा, एकत्रितता आणि बाबासाहेबांच्या विचारांचा सन्मान यांचा संगम घडवणारा हा कार्यक्रम खालापूर पोलीस ठाण्याच्या पुढाकाराचे जिवंत उदाहरण ठरला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.